मित्र हो, आपण आलोय आता सेक्टर सतरा kalamboli इथे. कळंबोलीचा प्रोजेक्ट तुम्ही बघू शकता की अंडर कन्स्ट्रक्शन आहे इथं हा प्रोजेक्ट. CAPACITE या इन्फ्रा प्रोजेक्ट लिमिटेड या कंपनीचं बांधकाम, या, या बिल्डिंगचं बांधकाम त्या कंपनीच्या अंडर आहे. सदर प्रोजेक्ट हा संपूर्ण अंडर कन्स्ट्रक्शन आहे. बऱ्यापैकी माळे वरपर्यंत गेलेले आहेत. याच्या या बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअरवरती कोणतीही फ्लॅट नाही आहे, कारण तिथे पार्किंगची सोय आहे. पार्किंगला जाण्यासाठी तुम्ही समोर बघताय की हा रस्ता वर जाण्यासाठी बनवला आहे त्यांनी. सॅम्पल फ्लॅट जर तुम्हाला बघायचा असेल तर हा जो तुम्हाला ग्रीन गेट दिसतोय त्याच्या जाऊन फर्स्ट फ्लोअरवर तुम्हाला सॅम्पल फ्लॅट बघायला भेटेल. इथे कर्मचाऱ्यांबरोबर काही त्यांच्यावर, अ, जर प्र-, प्रसंग आला, काही अपघात झाला तर त्यासाठी एकदम या कंपनीने चांगली सोय केली की ॲम्ब्युलन्स इथं तात्काळ उभ्या करून ठेवल्या आहेत. याचा आपण सॅम्पल फ्लॅट पाहणार आहोत. याच्या आजूबाजूचा परिसर पाहणार आहोत. इथे Dmart आहे, आजूबाजूला शाळा आहेत, स्टेशनला जायला किती वेळ लागतो याचं संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ पहा.
माझ्या पसंतीचं घर या योजनेखाली इथे बांधकाम चालू आहे. बांधकाम आणखी चालू आहे. बऱ्यापैकी बिल्डिंगांच्या इमारती उंच उंच गेल्यात, रूम बांधल्या गेल्या, पूर्णपणे झालेलं नाही. दोन हजार तीस पर्यंत भेटण्याची शक्यता आहे. तीनशे बावीसचा एरिया, सदोतीस लाख सदोतीस पॉईंट सत्तर लाखापर्यंत हे घर आपल्या पसंतीचं घर या योजनेखाली आपल्यासाठी उपलब्ध आहे. आजूबाजूला काय, तर आजूबाजूला शाळा सुद्धा आहेत, Dmart सुद्धा आहे, सगळ्या गोष्टीत हायवे आहे. इथे तुमच्या सुरक्षासाठी navimumbai चं पोलीस आयुक्तालय सुद्धा आहे, त्यामुळे तो प्रश्न सुटला. आरोग्यासाठी काय, लोटसचं जगत विख्यात हॉस्पिटल इथं उपलब्ध आहे, ते सुद्धा आहे. तुम्हाला चारी बाजूने सगळ्या सोयी आहेत. असा प्रकल्प आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. सुरुवातीला आपल्याला असं चढ आहे, चढ आपल्याला सॅम्पल फ्लॅटकडे जायचंय. हे बघा आहे, वर पार्किंगची सुविधा असेल, खाली सगळ्यात महत्वाचं घराची रचना कशी बघायची ती आपण बघणार आहेत. आपल्याला प्रत्येक गोष्ट बारीक सारीक गोष्ट आपण दाखवणार आहेत. चला, हे बघा, तुम्ही स्वप्नांचं घर शोधताय, त्याची रचना कशी आहे आपण बघूया. हा सेफ्टी दरवाजा, इथून पुढे पायऱ्या आहेत. या इकडे, इथे दोन रूमा, समोर दोन रूमा, आणि हा आपला सॅम्पल फ्लॅट आहे. बघा, हा हॉल आहे, इथे गॅलरी आहे, दोन पंखे लावू शकता, सेफ्टी सुविधा इथं आहेत. हे आहे किचन, छोट आहे पण एकदम छान. मागच्या बाजूला ठेवलंय. इथे फ्रीज साठी जागा आहे. हे किचन आहे, बेसिंग आहे. इथून हा रस्ता आहे, मोठी खिडकी, ही जरा वेगळेपण आहे. आणि बाकीच्या फ्लॅटमध्ये मागच्या बाजूला मोठा नाही. गृहिणी इथं स्वयंपाक बनवेल, इथं काय वस्तू ठेवेल, आपल्या जे झालेला स्वयंपाक इथे ठेवेल. हे बघा, त्यानंतर आपण हे बघा, इथं बेसिंग आहे, मोठ्या प्रमाणात आहे, मोठी जागा आहे. हे लावलेलं आहे हा बाथरूम आणि हा संडास, संडास बाथरूम आहे. इथे फेस आहे, इथे आपल्याला किचन आहे आणि इथे बेडरूम आहे. अशा प्रकारचा आहे. गॅलरी मोठी आहे, खाली ठेवायला जागा आहे आणि पुढून मस्त बिल्डिंग आणि मध्ये पेस आहे. आणि परिसराचा व्ह्यू बघा, तिथून एकोणचाळीसचा प्रोजेक्ट दिसतोय, हायवे जवळ आहे, अग्निशामकचा आहे, बाजूला आयुक्तालय आहे. आपण मागच्या लॉटरीमध्ये जे विनर आहेत, बाजूच्याच बिल्डिंग मध्ये ज्यांना प्लॉट लागलाय, ते आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सर, काय नाव आपलं?
अ, माझं नाव प्रदीप माने.
सरांचं नाव प्रदीप माने आहे. सर, कधीच्या लॉटरीमध्ये लागले आपल्याला
लास्ट टाइमचे जे चोवीस तेवीस चोवीसची लॉटरी होती, त्या लॉटरीमध्ये मला लागलेला आहे.
आणि कधीपर्यंत भेटेल असं सांगितलंय?
दोन हजार सत्तावीस पर्यंत पूर्ण होईल असं ठरवण्यात आलंय, पण मे बी अठ्ठावीस येऊ शकतो.
मग तुम्हाला डिपॉझिट वगैरे किती भरावं लागेल?
पण स्टार्टिंगच्या याच्यामध्ये एकदम छोटीशी अमाऊंट होती, seventy five thousand, seventy five booking होती, सेवन्टी फाय अलॉटमेंटवाली होती.
okay, बरं.
सो दीड लाख भरून बाकी झालेलं आहे माझं.
आणि कुठं म्हणजे कितीपर्यंत जाईल असा अंदाज आहे तुम्हाला अधिकाऱ्यांनी वगैरे सांगितलं?
अं, जेव्हा प्राइस स्टार्ट केलेली तेव्हा फोर्टी टू होती, पण आता थोडीफार कमी करून थर्टी सेवन पर्यंत आलेली आहे.
हा, दहा. बर
मे बी अजून कमी होऊ शकते, पण थर्टी सेवन इनफ आहे.
बर ओके. आणि इथले ब सगळ्या सुखसुविधा वगैरे तुम्ही बघितल्यात, जवळच आहे सगळं?
हो, येस, मी इकडचाच रहिवासी आहे, कामोठ्यामध्येच राहतो जवळपास वीस वर्ष आले आणि हा एरिया माझा ओळखीचाच आहे, इथे येणं जाणं आहे माझं.
बरोबर. सर, तुम्ही वीस वर्षापासून इथे राहताय, तर शाळा वगैरे आहेत का इथे?
येस. इथे एक मल्टीनॅशनल स्कूल आहे श्री बालाजी म्हणून, जवळपास बिल्डिंग मधून निघल्यावर दोन मिनिटाच्या अंतरावरती. त्यानंतर सुधागड स्कूल आहे, सेंट जोसेफ आहे, खूप सारे स्कूल आहेत.
बरं, आणि इथे मार्केट वगैरे?
मार्केट हे प्रत्येक दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती आहे. गुरुवार मार्केट आहे, मंगळवार मार्केट आहे.
ओके. आणि बाकी?
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे Dmart इथून चालत गेलं तर चार ते पाच मिनिटावरतीच आहे. जर तुमच्याकडे बाईक आहे तर नथिंग, एक मिनिटावरतीच आहे तुमच्यासाठी Dmart. बस स्टँड बाजूलाच आहे. पोलीस मुख्यालय जे नवी मुंबईमधलं फेमस पोलीस मुख्यालय बाजूलाच आहे.
हा,
बस स्टॉप इथेच चालू होईल. जेव्हा ही बिल्डिंगचं पूर्णपणे कन्स्ट्रक्शन कंप्लीट होईल तेव्हा इथे बस स्टँड पण चालू होईल. इथून स्टेशन आपल्याला पंधरा ते वीस मिनिटावरतीच लागेल. बस पण रेग्युलर आहे, तो काही टेन्शन नाही इकडचा.
धन्यवाद सर. आपण माने सरांसोबत संवाद साधला. त्यांनी आपला वीस वर्षापासूनचे रहिवासी, मागच्या लॉटरीमध्ये लागला, त्यांनी किंमत किती, सुरुवातीला पैसे किती आपल्याला सांगितले, व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. ते इथे राहिल्यामुळे त्यांना प्रत्येक गोष्टीची माहिती, मार्केट कुठे आहे त्यांनी सांगितलं, मार्केट आहे, डीमार्ट पायी चालत जाऊ शकता, सुधागड सारखे शाळा, तटकरेंची तटकरे तटकरे मराठी हायस्कूल ही शाळा, आणि सर्वात महत्वाचं आपल्या संरक्षणासाठी जे पोलीस दलाचं नवी मुंबईचं मोठं अत्याधुनिक मुख्यालय इथे उपलब्ध आहे. त्याच्या बाजूला लोटसचा मोठा दवाखाना आहे. म्हणजे आरोग्य सगळ्या गोष्टी तुम्हाला अन्न वस्त्र निवाराच्या सगळ्या गोष्टी पूर्ण होणार, शाळेच्या होणार, असा हा प्रकल्प आहे. आपण सॅम्पल फ्लॅट बघितला, यांनी सांगितलं तसं आपण तिथे जाऊन बघूया आणि तुम्हाला दाखवूया सुद्धा. तुमच्यासाठी आपण तिथे जाऊया आणि आजूबाजूचा परिसर दाखवूया. चला तर मग बघितला. आता काय बघतोय आपण, ही तुमच्या पार्किंगची व्यवस्था आहे. याच्या खाली बस डेपो, वर पार्किंग आणि वर सुद्धा थोडीशी पार्किंग असेल. म्हणजे जमिनीलगत तुम्हाला रूम नाहीये, ते बस डेपो पार्किंग आणि त्याच्यावर तुम्हाला रूम चालू होणार आहे. रूमची रचना आपण बघितली, पुढं पेस बघितला, एका माळ्यावर किती आहेत या गोष्टी बघितल्या. आता आपण मानेंनी आपण सुरुवातीला सांगितलं तसं आपण आजूबाजूला काय हे प्रत्यक्षात जाऊन बघूया. चला आपण जाऊया, तुम्हाला प्रत्यक्षात दाखवूया. आपण सांगितल्याप्रमाणे गृह प्रकल्पाच्या जवळच डीमार्ट आहे, मोठी बाजारपेठ, तुम्हाला सर्व घरच्या गोष्टी इथे भेटतील. जवळ मार्केट आहे, आजूबाजूला मार्केट दिसतंय, सगळे शोरूम आहे. आता आपण हा डीमार्टचा परिसर बघितला, प्रोजेक्ट बघितला आणि आता आपण आलो मानसरोवर रेल्वे स्टेशनच्या जवळ. कारण काय, आपल्याला अंतर कळावं. किती अंतर होतं
आपल्याला कळंबोलीचा जो प्रोजेक्ट आहे सिडकोचा, तिथून आपल्याला आता चार ते साडेचार किलोमीटरचं अंतर आहे बाईकने. बाईकने आपल्याला इथे पोहोचायला दहा ते पंधरा मिनिटच लागली. जवळचं स्टेशन कळंबोली प्रोजेक्टपासून मानसरोवर हेच आहे.
काय बघितलं, तिथे गेलो, बांधकाम चालू असलेला आपला प्रकल्प बघितला, सॅम्पल प्लॅट बघितला, पार्किंगची व्यवस्था कशी आहे बघितली, तिथल्या विजेत्यांना आपण संवाद साधला जे की मागच्या लॉटरीमध्ये बाजूच्या बिल्डिंगमध्ये लागला होता. वीस वर्षापासून ते राहत होते. त्यांनी सांगितलं मार्केट कुठं आहे, कारण त्यांनी ते अनुभवलं जीवन, डीमार्ट व्यवस्था, वाहनांची व्यवस्था, बाजूला काय जसं आयुक्तालय अशा गोष्टी त्यांनी सांगितल्या, ते आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. प्रत्यक्षात आपण डीमार्ट दाखवलं, शाळा दाखवल्या, रस्ता, गार्डन हे सगळं दाखवलं आणि इथे आलो. पुढचं आम्ही काय करणार आहोत, मानसरोवर आणि खांदेश्वरचा प्रकल्प घेणार आहोत. तुम्हाला लागली तर तुम्ही बघू शकता, परंतु काय आज जे दाखवलं ते तुमच्यासाठी. तुम्ही घरी बसल्या तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या घरांची माहिती भेटावी म्हणून आपण हे सगळं दाखवलं. घर बसल्या नाही तर तिथं प्रत्यक्षात उन्हातान्हाचं जाऊन ते फक्त तुमच्यासाठी. तुम्हाला काय माहिती लागली कमेंट्स करा आणि आम्हाला कळवा.
हे व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की एकोणतीस जानेवारी नंतर जे माझ्या पसंतीचे सिडकोचे घर आहे, याचं रजिस्ट्रेशन के वाय सी तुमची झाली, तुम्हाला जो पर्याय निवडायचा आहे की पाच पर्याय द्यायचे सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यामध्ये, तुम्ही कोणत्या कोणत्या टप्प्यामध्ये तुमची घरं द्याल, कोणती बिल्डिंग द्याल, कोणत्या सेक्टरमध्ये द्याल, तर ते तुम्हाला सोपं जावं. त्याच्या किमती बघून, त्यांचा एरिया बघून, ते ई डब्ल्यू एससाठी आहेत, एल I जीसाठी आहेत, त्याचं आजूबाजूचा एरिया बघून मला सोयीस्कर पडावं म्हणून आपण हे व्हिडिओ बनवत आहोत.
बरोबर आहे सर, लोकांना सुविधा व्हावी, घर बसल्यावर त्यांना बघावं आपला एरिया काय सुविधा आहे, त्याच्यासाठीच आपण हा प्रयत्न करतोय. तुम्ही व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा, काही लागलं तर कमेंट्स करा. तोपर्यंत काळजी घ्या.